बातमी बघूयात. kolhapur मधला नांदणी इथला मठ हा jain धर्मीयांच्या श्रद्धेचं ठिकाण मानलं जातो आणि याच मठामध्ये मागच्या 33 वर्षांपासून mahadevi नावाची हत्तीण आहे. jain धर्मियांमध्ये हत्तीला पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे मठाकडून या हत्तीणीचा सांभाळही करण्यात येतो. मात्र gujarat मधल्या vanatara या खासगी अभयारण्याच्या अधिकाऱ्यांकडून मठासोबत संपर्क साधण्यात आला आणि हत्तीणीची मागणी करण्यात आली. या बदल्यामध्ये मठाला देणगीच्या स्वरूपात मदत करण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं. मात्र mahadevi हत्तीणीच्या सोबत धार्मिक भावना जोडल्या असल्यामुळे मठाने हत्तीणीला द्यायला नकार दिला. यानंतर प्राणी हक्कांसाठी काम करणाऱ्या पेटा या संस्थेकडून मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेमध्ये मठाच्या ताब्यातील mahadevi हत्तीणीची व्यवस्थित काळजी घेतली जात नसून तिला क्रूर वागणूक दिली जात असल्याचा दावा करण्यात आला आणि याचमुळे या हत्तीणीला vanatara अभयारण्यामध्ये हलवण्याची मागणी करण्यात आली होती. यानंतर उच्च न्यायालयाकडून हत्तीची परिस्थिती नेमकी कशी आहे हे पडताळण्यासाठी हाय पॉवर कमिटी नेमण्यात आली. कमिटीने नांदणी इथे येऊन हत्तीणीची तपासणी केली. त्याचवेळेला मठाकडून सुद्धा वन विभागाला हत्तीणीची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी अर्ज करण्यात आला. kolhapur वन विभागाने केलेल्या तपासणीमध्ये हत्तीणीची स्थिती चांगली असल्याचा अहवाल देण्यात आल्याचा मठाचा दावा आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र मठाकडून न्यायालयामध्ये सादर करण्यात आलं. मात्र हाय पॉवर कमिटीने केलेल्या तपासणीमध्ये mahadevi हत्तीणीच्या पायाची नखं वाढलेली आहेत, पायाचा काही भागही सुजलेला आहे, पोटावरती साखळदंडाचे व्रण उमटले आहेत असं नमूद करण्यात आलं. मुंबई उच्च न्यायालयाने दोन्ही बाजूंच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे अहवाल पाहिले आणि हाय पॉवर कमिटीने दिलेला अहवाल ग्राह्य धरत mahadevi हत्तीणीला vanatara इथल्या खासगी अभयारण्यामध्ये हलवण्याचे आदेश दिले. 2 आठवड्यांच्या आतमध्ये mahadevi हत्तीण vanatara इथे हलवण्याचे हे आदेश देण्यात आले. या मठाच्या मठाधिपतींनी न्यायालयाच्या निर्णयाबद्दल आम्ही काहीही बोलणार नाही असं म्हटलंय. नांदणी गावामधल्या ग्रामस्थांनी हायकोर्टाच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये लगेच दुसऱ्या दिवशी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. यासोबतच हत्ती बचाव कृती समिती स्थापन करण्यात आली आहे आणि या समितीकडून आंदोलनाचा इशारा आता देण्यात आला आहे.
मठ संस्थांना असं वाटलं की आमच्या दृष्टीनं हा निर्णय ला आव्हान द्यायचं आम्ही ठरवलं आणि मेहरबान सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही आता याला तात्काळ स्थगिती देऊन पुढील कारवाई त्याच्यावर आमचं म्हणणं त्याच्यात ऐकून घ्यावं आणि जो gujarat ला हत्ती पाठवायचा निर्णय आहे तो <clears throat> त्याला स्थगिती मिळावी यासाठी सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल केलेली आहे आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेल.